निश्चितपणे अनेक वर्षांची खरं म्हणजे ही परंपरा आहे. माऊलींची पालखी ही सोपानकाकांच्या सासवड नगरीमध्ये आज काल विसावली आणि आज बंधुभेट होऊन त्या ठिकाणी सोपानकाकांचं प्रस्थान, त्याचबरोबर संत चांगावटेश्वरांचं प्रस्थान सासवडमधून पंढरपूरकडे झालेलं आहे. खूप आनंदाचा सोहळा आहे आज हा सासवडकर नगरीसाठी आणि पुरंदर तालुक्यातल्या सगळ्याच भाविकांच्यासाठी, कारण गेले अनेक हजारो वर्षांची ही परंपरा पंढरीच्या वारीची आणि ती चिरंतपणे चालू आहे. यावर्षी जर आपण बघितलं तर कालपासून जवळपास पाच लाख भाविक हे सासवड नगरीमध्ये संत सोपानकाका महाराजांच्या पालखी सोहळ्याचे माऊलींच्या बरोबर आलेले सर्व वारकरी बांधव आणि चांगावटेश्वराबरोबर आता सोहळ्यामध्ये जाणारे वारकरी बांधव असे पाच लाखाच्या जवळपास जनसमुदाय असतानाही कुठेही गडबड गोंधळ न होता अतिशय शिस्तीमध्ये वारकरी बांधवांची जी एक स्वतःची स्वयंशिस्त आहे त्याच्यामध्ये हे हा सोहळा पार पडतोय आणि आमच्यासाठी खरं म्हणजे दरवर्षीची ही एक पवित्र पर्वणीच आहे.
पुरंदर तालुक्यात चांगला पाऊस पडलाय, वारकऱ्यांच्या चेहऱ्यावरती समाधान दिसतंय का?
निश्चितपणे पुरंदर तालुक्यातच नाही, महाराष्ट्रामध्ये चांगला पाऊस पडला आहे आणि वारकरी सगळे महाराष्ट्रात पूर्ण महाराष्ट्रामधून येतात. यावर्षी जर आपण बघितलं सोपानकाका महाराजांच्या बरोबर पण एकशे पस्तीसपेक्षा जास्त दिंड्या आणि दीड लाखापेक्षा जास्तचा समाज हा सहभागी झालेला आहे. त्याचं मूळतः कारण हेच आहे की मेमध्ये चांगला पाऊस झाला आहे, सर्व शेतकरी बांधव सुखसमाधानी आहेत आणि निश्चितपणे भगवंताच्या विठ्ठलाच्या कृपेने सर्व हाय वर्ष सुखसमृद्धीचा भरभराटीचा जाईल ही अपेक्षा घेऊनच पंढरीच्या वारीला सर्व शेतकरी निघालेले आहेत.